चला तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत ओळख करून देण्याच्या आणि अभिवादन करण्याच्या काही मनोरंजक वाक्यांशी परिचित होऊया. रशियनमध्ये कुणाची विचारपूस करण्यासाठी "Как дела" असे म्हणतात. "Как дела" हे विचारल्यानंतर "Спасибо, хорошо", धन्यवाद, मी बरा आहे असे उत्तर मिळू शकते. आपले नाव सांगण्यासाठी "Меня зовут" हा वाक्प्रचार वापरतात. त्यापुढे आपले नाव घ्यायचे. Меня зовут वजा очень приятно, खूप आनंद झाला. कोणी आपली ओळख करून दिल्यावर त्यांना очень приятно म्हणजे खूप आनंद झाला असे म्हणता येते. Привет, नमस्कार म्हटल्यानंतर Меня зовут Rohit, очень приятно. तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेतील अभिवादनाची आणि ओळख करून देण्याची काही महत्त्वाची वाक्ये शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही रंजक वाक्ये शिकू. रशियन भाषा अभिवादन, ओळख, संवाद मराठी, रशियन शब्द नमस्कार, विचारपूस, नाव, приятно.